हे सोयाबीन आहे, 4.5 फूट बेड आहे. 4.5 फूटवर बेड वरड होतं आणि वरी 18 इंचावर 2 तास टोकन केलेली, टोकन यंत्रणा. याला मी सुरुवात, हे 2.5 एकर आहे, ह्याला मी सुरुवातीला एकरी एक 10-26-26चं पोतं आणि 10 किलो युरियामध्ये 1 किलो मल्टीप्लायर बेडवर टाकलं होतं. हे 12 जून 2024ला टोकन केलेले. आज 22 जुलै 2024 आहे. याला 3 फवारण्या केल्यात मी आतापर्यंत, केमिकलची केली नाही आतापर्यंत. 3 फवारण्या केल्या, आता तिन्ही फवारण्यामध्ये मल्टीप्लायर वापरले मी याला.